नमस्कार मंडळी, भारती होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्त आपण एक नवीन रेसिपी, त्यासाठी मी भेंडी धुवून घेतलेली आहे आणि याला स्वच्छ पुसून आपण रेसिपी करणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मस्तपैकी भेंडी मसाला करणार आहोत आपण. भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याला स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहोत आपण, ड्राय करणार आहोत. स्वच्छ धुवून भेंडी स्वच्छ पुसून घेतलेली आहे आपण. आता मागचे पुढचे देठ काढून घेणार आहे आणि दोन दोनच भाग करणार आहे आपण भेंडीचे. किडके वगैरे पाहून घ्यायची अशी, बघू शकता बघू शकता. मोठी भेंडी असली का तीन काप करायचे आणि छोटी असली का दोन करायचे. या प्रकारे व्यवस्थित भेंडी चिरून घेतलेली आहे. आणि टोमॅटोची प्युरी करणार आहोत आणि कांदा एकदम बारीक चिरणार आहोत आपण मस्तपैकी. थोडेसे शेंगदाणे भाजलेले आपण भेंडी टाकण्यासाठी आणि ते आता मस्तपैकी भाजलेले आहे. आणि याच कढईत आपण भेंडी फ्राय करणार आहे दोन मिनिटासाठी. शेंगदाणे भाजून घेतले आणि ते काढून घेतलेले आहे. आता तेल टाकणार आहे. तेल पण व्यवस्थित तापलेले आहे. भेंडी टाकणार, मीठ. भेंडी छानपैकी फ्राय झालेली आहे, आता काढून घेणार आहे आपण. आणि त्याच तेलात आता पुन्हा फोडणी देणार आहे. इकडं कांदा चिरून घेतलेला आहे आपण बारीक, लसणाच्या पाकळ्या आहे, दोन्ही हिरवी मिरची कापून घेतलेले आहे व्यवस्थित बारीक, आणि शेंगदाणे भांड्यात टाकून ठेवले. आल्याचा तुकडाही आपण मिक्सरमधून फिरून घेणार आहे आणि लसणाच्या पाकळ्या आहे दोन तीन, तेही मस्तपैकी काढून घेणार. आता मिक्सरच्या भांड्यातून शेंगदाणे, आलं आणि लसणाचे पाकळ्या काढून घेतलेले आहे. आता याच भांड्यात आपण टोमॅटोची प्युरी करून घेणार. याच भांड्यात प्युरी करणार आहे. असे मोठे काप करून घ्यायचे, सोपी पद्धत आहे, भांड्याचा पसारा पण होत नाही. चला घेऊ. जिरे जिरे फुलले का आपण कांदा टाकून घेणार.
तेच पण टाकणार आहे. दोन आहे हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या. हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. दोन मिनटं फ्राय झाले का काही सेकंदासाठी लगेच कांदा कांदा गुलाबी झाला का आपण लगेच टोमॅटोची प्युरी टाकणार आहोत. बघू शकता आपल्याला जास्त ब्राऊन करणार नाही कांद्याला, हलकेच गुलाबी करणार आहे. टोमॅटो प्युरी, मसाला, धने पावडर, किचन किंग मसाला आहे, लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाला, हळद व्यवस्थित मिक्स करणार, मीठ आणि भाजून शेंगदाणे केलेला कूट. थोडेसे पाणी घालणार एक कप भर, जास्त नाही, थोडेसे. बघू शकता आपण. भेंडी घालून घेणार आहे, भेंडी टाकणार आहे आता. भेंडी आधीच फ्राय केलेली आहे आपण. मस्त दोन मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. दोन ते पाच मिनिटात शिजून जाते ती. थोडीशी कसुरी मेथी क्रश करून, कोथिंबीर, झाकण. बघू शकता किती छान तेल सुटलेले आहे. भाजी एक नंबर झालेली आहे, बघू शकता. मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. बघू शकता आपण किती भारी झालेली आहे आणि तेल पण किती सुटलेले आहे. बघू शकता. आणि भेंडी एकदम चिकट नाही, काही नाही, मोकळी मोकळी सुटसुटीत आहे.